तुम्ही धन्यवाद तुमचे, तुमच्यासारखे मीडियाने पब्लिसिटी दिल्यावरती जास्त लोक येतील. स्वतःहून हे लोक इतके त्यांना माहिती आहे, प्रत्येक वर्षी इथे प्रदर्शन असतं आणि लोक येतात. ह्या जनजागृतीने इतका मोठा जनसमुदाय आहे, कुठे ना कुठे त्याचा फायदा होतो. ग्रीनरी वाढवणं, जोपासण करणं, झाडाचं महत्त्व लक्षात घेणं, हे सगळं इथून उद्देशच तो आहे. कवा लोक एवढं काम करतात, किती मेहनत करतात, सगळ्या प्रकारची झाडं, मेडिसिनल प्लांट्स कुठे लोकांना बघायला मिळतात. त्या ग्राउंडमध्ये तिथे औषधी वनस्पतींची हजारो झाडं ठेवलेली आहेत, असे लोकांना बघायला मिळत नाही. त्यामुळे आमचा प्रचार हाच आहे की डिस्ट्रक्शन करणारे लोक असतात, पण चांगली बाजू मांडण्याचा हा प्रयत्न आहे. तर जागृती होईल, हळूहळू बदल होईल आणि प्रमाण कमी होईल. आणि ना असं नाही की शासनाचं म्युन्सिपाल्टी लक्ष नाही असं नाही, पण there are certain elements ते करतात, त्याचा कधी कधी सगळ्यांचंच नाईलाज आहे. म्हणून मानसिकता बदलणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तो आमचा प्रयत्न आहे.
मैं सकीना गाड़ीवाला, मैं honorary general secretary of the National Society of Friends of Tree की ऑनररी जनरल सेक्रेटरी हूँ और ये फ्लावर शो की ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी हूँ। और ये जो हमारा National Society of Friends of Tree है, वो 1957 में एस्टेब्लिश हुआ था। और वो टाइम पर आजकल हम लोग बोलते हैं कि ये एनवायरनमेंट बचाने का, सेव एनवायरनमेंट, मगर वो टाइम पर हमारे जो फाउंडर थे उन्होंने ये सोचा, जब भी हम लोग कोई सोते थे, यानी वो लोग हम लोग से 50 years ahead of that, वो सोचा कि ये एनवायरनमेंट को हम लोग कैसे सेव करना है, तो उन्होंने इसलिए ये संस्था को एस्टेब्लिश किया था।
Okay, good morning. Welcome you all. Me doctor Chandrakant Salunke, chairman, flower show committee, National Society of Friends of Trees. ही जी संघटना आहे, ज्याला वृक्षमित्र संघटना म्हणतात, ही संघटना दरवर्षी ॲन्युअली एक प्रदर्शन भरवते हॉर्टिकल्चरल. गेले 10 वर्ष आम्ही रुपारेल कॉलेजमध्ये प्रदर्शन भरवतो आहे. ह्या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य एवढं आहे की कॉलेजच्या मुलांसाठी, प्रोफेसर लोकांसाठी, जनरल पब्लिकसाठी अशा महत्त्वाच्या गोष्टी, म्हणजे झाडाविषयक, फुलाविषयक माहिती देणारं असं प्रदर्शन असतं. या प्रदर्शनाची खासियत ही आहे की याच्यामध्ये कलाकारासाठी वेगवेगळ्या फ्लावरची अरेंजमेंट कशी करता येते, Japanese style, ikebana style, free style flower arrangement स्कूलच्या मुलांसाठी वेगवेगळे एन्व्हायरमेंटल प्रोजेक्ट करण्यासाठी, त्याच्यानंतर कॉलेजच्या मुलासाठी सुद्धा, नंतर टॅक्सॉनॉमी किंवा बॉटनीच्या विद्यार्थ्यासाठी झाडांची ओळख, त्यांची सायंटिफिक किंवा बॉटनिकल नावं वगैरे त्याच्यासाठी. नंतर बरेच लोक कलेक्शन्स करतात वेगवेगळ्या प्लांटचे, त्यांच्यासाठी एक स्पेशल डिस्प्ले म्हणून अरेंजमेंटची सोय असते, त्यामध्ये तो आपले एक्झॉटिक कलेक्शन जे आहेत ते डिस्प्ले करू शकतात. त्याच पद्धतीनं government organisation, central railway, western रेल्वेसारखे असतील किंवा हिरानंदानी किंवा गोदरेजसारखे प्रायव्हेट सेक्टर्स असतील, हे सेक्टर्स आपलं हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटचे जे विविधता आहे, वैविध्य असलेलं जे विविधता असलेले झाडांचं कलेक्शन्स आहेत ते सुद्धा डिस्प्ले करतात. त्याच्यामध्ये गुलाबाचा एक मोठा सेक्शन आहे, खूप महत्त्वाचा, जे जनरली आपण हल्ली सगळे गुलाब मार्केटमध्ये पाहतो ते सगळे पॉलिहाऊस ग्रोन गुलाब असतात, पॉलिहाऊसमध्ये उगवलेले, परंतु गार्डन रोजेस म्हणतात ते हल्ली विलुप्त होत चाललेले आहेत. पण मुंबईमध्ये फार कमी लोकं गच्चीवरती किंवा टेरेसवरती त्याची लागवड करतात. काही मुंबईच्या सबबमध्ये सुद्धा लागवड केली जाते. अशा लोकांना एक प्लॅटफॉर्म दिला जातो की ते स्वतःची फुलं इथं आणतील आणि इथे डिस्प्ले केले जातील. त्याची एक चांगली कॉम्पिटिशन होते. त्याच्यामध्ये king of rose, queen of rose वगैरे असे वेगळे पारितोषिकं दिली जातात. त्याच पद्धतीनं मुंबईसारख्या शहरामध्ये तुम्ही टेरेसवरती, गच्चीमध्ये, कुंडीमध्ये भाज्या, फळं, एक्झॉ किंवा हर्बल प्लांट्स कसे लावू शकता त्याची पण इथं प्रात्यक्षिकं दिली जातात आणि तीच झाडं कुंडीत वाढवून इथे डिस्प्ले केली जातात, जेणेकरून जेवढी लोकं इथे व्हिजिट देतील, इथं पाहायला प्रदर्शन येतील, त्यांना ते पाहता येईल.
सताप म्हणतात त्याला, सताप. त्याचं नाव रोटा आहे आणि अतिशय त्याला तीक्ष्ण वास असतो आणि औषधामध्ये त्याचा उपयोग केला जातो सतापचा, specially in homeopathic medicine. Homeopathic मेडिसिनमध्ये generic नावं जे असतात झाडांचे, तीच नावं औषधाला दिली जातात. तुम्हाला सामान्यतः या औषधी वनस्पती जंगलातनं गोळा केल्या जातात, पण मोठ्या प्रमाणात जंगलातनं गोळा केल्यामुळे त्या नाहीशा होत चाललेल्या आहे. तर अशा वेळेस आपल्याला जर औषधासाठी वनस्पती पाहिजे असेल तर त्यांची लागवड करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ती लागवड कशी करायची, त्या वनस्पती ओळखायच्या कशा, त्यांचं काय नाव आहे. सारख्या नावाच्या वनस्पती असतात, पण एक आपल्या एखाद्या खास औषधासाठी वनस्पती असेल तर ती कशी ओळखायची, त्याचा कुठला भाग वनस्पतीसाठी वापरला जातो. त्याचप्रमाणे ज्या सुगंधी वनस्पती असतात त्याच्यामध्ये प्रत्येक वनस्पतीमध्ये कुठल्या ना कुठल्या भागात सुगंध असतो, तर त्याप्रमाणे त्यांना आपण सुगंधी वनस्पती म्हणतो. अगदी म्हणजे मुळापासनं, ज्याला आपण सामान्यतः उदाहरण घेतलं तर वाळा, ज्याच्यात मुळामध्ये वास आहे, हळद ते खोड आहे, त्याच्यानंतर मग पानांमध्ये सगळे वेगळ्या वेगळ्या प्रकारची जी पानं आहेत, निलगिरी आहे किंवा पचोली आहे, या सगळ्या पानांमध्ये सुगंध असतो आणि हे सुगंध नंतर त्यांचा वापर सुगंधा तयार करण्यासाठी केला जातो.
आणि मला वाटतं फ्रेंड्स ऑफ ट्रीजने हे जे प्रदर्शन आयोजित केलं आहे किंवा ते जे वर्षानुवर्ष करतायत त्याच्या तरुण मुलांना आणि नागरिकांना त्याचा फायदा होतो. दुसरी गोष्ट अवेअरनेस आहे की नाहीशा होणाऱ्या वनस्पती ज्या आहेत, औषधी वनस्पती आहेत, त्या कोणत्या आहेत. आपण इथे वेगवेगळ्या नर्सरीमधनं आलेल्या वनस्पती बघतो, तर त्याच्यामधनं लोकांना त्याच्याबद्दलही माहिती मिळते.
इथे दुर्मिळ पुस्तकांचे काही नमुने ठेवलेले आहेत, दुर्मिळ वनस्पतींचे नमुने ठेवलेले आहेत. पुढच्या स्टॉलवर तुम्हाला स्पिरुलिना जे अल्गलचं जे कलेक्शन आहे, स्पिरुलिना is a medicinal, त्याचा जो प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रोटीन बनवलं जातं, तर त्याचं टँक आहे. सो ही जी माहिती आहे ही लोकांना ताबडतोब तुम्हाला इथे उपलब्ध होऊ शकते.
हमें लाइक करें. मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए STV news को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताज़ा तरीन खबरें.